आपण पाहत आहात तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनल.
खाजा जमादार यांची भाची तबसूम व रमजान यांचा विवाह मोठ्या उत्साहात संपन्न. सांगली येथील प्रतिष्ठित नागरिक नबी राजासाहेब शेख यांचा मुलगा रमजान याचा विवाह सांगली येथील खतीब मल्टीपर्पज कार्यालयमध्ये मोठ्या उत्साहात पार पडला. कब्बूर मुलतानपूर, तालुका चिकोडी, जिल्हा बेळगावी येथील असणाऱ्या रहिवाशी सौ सरदार सुलतान मुलतानी यांची कन्या तबसूम व रमजान यांचा विवाह सांगली येथील खतीब मल्टीपर्पज लग्न कार्यालयात अनेक मान्यवरांच्या, पाहुण्यांच्या तसेच मित्रमंडळींच्या उपस्थितीत पार पडला. या शुभ विवाह प्रसंगी पापासाहेब जमादार, पीरसाब मुलतानी, कुतुबसाब अमानगी, अमीरसाब मुलतानी, नूरखान मुलतानी, रमजान मुलतानी, मीरसाहेब जमादार आदी मान्यवर पाहुण्यांनी व मित्रपरिवाराने या तबसूम आणि रमजान यांच्या शुभविवाह प्रसंगी त्यांच्या पुढील संसारासाठी अल्लाहकडे दुवा मागितल्या. शुभेच्छुक RD family, Sayyad family, Jamadar family.